देशात दोन हजार चौदामध्ये रालोआचं सरकार आल्यानंतर लष्कराच्या आधुनिकीकरणावर आणि संरक्षण क्षेत्र आत्मनिर्भर करण्यासाठी भर देण्यात आला, असं संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांनी सांगितलं. नवी दिल्लीत माणेकशॉ सेंटर इथं आयोजित the weak defence conclave दोन हजार पंचवीसच्या उद्घाटन सत्रात ते आज बोलत होते. याचा अर्थ मागील सरकारांनी संरक्षण क्षेत्र मजबूत करण्याकडे लक्ष दिलं असं नाही, मात्र बदललेला दृष्टिकोन आणि बदललेली मानसिकता हा रालोआ आणि आधीच्या सरकारांमधला मोठा फरक आहे, याकडे त्यांनी लक्ष वेधलं. रालोआ सरकारचा दृष्टिकोन भारताच्या क्षमतेवर विश्वास ठेवण्याबद्दलचा आहे, मात्र मागील सरकारचा दृष्टिकोन भारताच्या क्षमतेबद्दल कुठेतरी संशयास्पद होता, असं संरक्षण मंत्री म्हणाले. सर्वप्रथम आम्ही ही मानसिकता बदलली असं सांगत आपल्या संरक्षण गरजा पूर्ण करण्यासाठी भारत आयातीवरील अवलंबित्व कमी करत असून भारताच्या संरक्षण गरजा पूर्ण करतानाच संरक्षण निर्यातीची क्षमता देखील बळकट करण्याचा सरकारचा दृष्टिकोन आहे, असं ते म्हणाले. दोन हजार चौदाच्या सुमाराला देशांतर्गत संरक्षण उत्पादन सुमारे चाळीस हजार कोटी रुपये होतं, तर आज देशांतर्गत कंपन्यांना प्रोत्साहन देण्याच्या प्रयत्नांमुळे देशांतर्गत संरक्षण उत्पादनं सुमारे एक लाख सत्तावीस हजार कोटी रुपयांचा विक्रमी आकडा ओलांडला आहे, अशी माहिती संरक्षण मंत्र्यांनी दिली. यावर्षी संरक्षण उत्पादन एक लाख साठ हजार कोटी रुपयांपेक्षा अधिक करण्याचं उद्दिष्ट असून दोन हजार एकोणतीस पर्यंत तीन लाख कोटी रुपयांपर्यंत नेण्याचा निर्धार संरक्षण मंत्र्यांनी व्यक्त केला. केंद्र सरकारनं प्रतिसाद देण्यासाठी अधिक वेळ मागितल्यानं वक्फ सुधारणा कायद्यासंदर्भात दाखल करण्यात